हे हाय हॅलो नमस्कार, मी हाय Rupvijay आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि उद्या आहे भोगी आणि भोगीसाठी भोगी आहे, मकर संक्रांत आहे, तर तिळाचे लाडू किंवा तिळाची चिक्की मी दरवर्षी बनवते. तर सो यावर्षी पण मी तयारी करते. कसं करते बघूया. सगळ्यात पहिले हे पांढरे पॉलिश नसले ते आणले मी आणि ते थोडेसे भाजून घेतले, कारण की तो दमटपणा असेल किंवा तो थोडासा क्रंच आपल्याला हवा, त्याकरता थोडंसं मी भाजून घेतलंय मंद आचेवरती. साधारण हे अर्धा किलो आहे. तेवढ्याच प्रमाणात मी चिक्कीचा गूळ घेतलेला आहे आणि तो जरा तूप टाकून त्याच्यात मेल्ट करायला, म्हणजे त्याचा पाक करायला मी ठेवलेला आहे. सो आता तो होतोय हळूहळू, मंद आचेवरतीच करायचा, आपल्याला गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर गूळ करपू शकतो, त्याने आपली लाडू किंवा चिक्की व्यवस्थित होणार नाही, करपट वास येईल त्याला. त्याचबरोबर ही मी वेलची पूड करून घेतलेली आहे, थोडी साखर टाकून वेलची टाकून ती थोडीशी मिक्सरला ग्राइंड केलेली आहे. सोबत थोडेसे तीळ मी भाजलेले होते ते आणि थोडेसे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत, म्हणजे त्याचे जे पावडर होते की तो थोडासा दाताला छान लागतो आणि त्याचा सुगंध पण फार सुंदर येतो भाजलेले तीळ असल्या कारणाने आणि भाजलेले शेंगदाणे. तो एवढी तयारी झालेली आहे. आणि एक महत्त्वाचं, गूळ नेहमी सतत हलवत राहावा, नाहीतर तो खाली लागू शकतो. आणि त्याची चेक करण्याची पण पद्धत असते की पाक आपला झाला तो कसा ओळखायचा, तर मी सांगणारच आहे तुम्हाला. आता तुर्फास तरी मी मस्तपैकी माझा पाक करून घेते गुळाचा, जेणेकरून माझी चिक्की लाडू का नाही करत, कारण की ना हाताला फार चटके लागतात आणि शेवटी काय तो पोटातच जाणार आहे, पोटोबाच <laughs> खाणार आहे त्याला. तर चिक्की काय आणि लाडू काय, तर सेम प्रोसिजर आहे, फक्त चिक्कीमध्ये हात भाजत नाहीत आणि लाडवात खूप भाजतात. तर बघूया आज मी लाडू करणार आहे की चिक्की करणार आहे, म्हणजे मन माझं काय म्हणतंय तर लास्ट मोमेंटला चेंज होतो. सो बघूया आजचं काय असं, या वर्षीचं नक्की मी काय करणार आहे, बघत राहा व्हिडिओ. तर मैत्रिणींनो, आपला पूर्ण गूळ वितळलेला आहे आणि मस्त एक धार पडतीये, म्हणजे आपला गूळ वितळलेला आहे, तरी पण एक उकळी काढायची आपण. आणि जर आपला पाक कसा झाला आणि आपला जसं हवा आहे तसं झालाय का हे चेक करण्याची एक पद्धत असते. आता तुम्हाला दाखवते. असं वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं आणि ह्यातलं थोडंसं आपण हे मिश्रण घेऊन त्याच्यात टाकायचं असं आणि बघायचं, हे पूर्ण एक एकत्र करायचं असं आणि असा टक करून आवाज आला पाहिजे. येत नाहीये म्हणजे अजून आपलं झालेलं नाहीये पाक. जो एक एक अजून आपण त्याला उकळी काढूया, मग आपला पाक अगदी तयार, जसा आपल्याला हवाय तसा. मग गॅस थोडासा बारीक करायचा, आयदा बंद करायचा, त्यात आपलं सगळं तीळ टाकायचे, तिळकूट, आणि छानपैकी लाडू किंवा चिक्की करून घ्यायची. सो आता उकळी आलेली आहे त्याला छानशी. आता आपण गॅस बारीक करूया.
ह्यामध्ये अजून एक माझा फेवरेट पदार्थ मी घातलेला आहे, हे आहे जायफळ. तर थोडंसं मी किसून, हे अख्खं जायफळ होतं, साधारण मी एवढंसं किसून ह्याच्यात घातलेलं आहे आणि हे तिळकूट टाकलेले आहेत. हे तीळ जे अख्खे होते ते टाकलेले आहेत. त्याचं छानसं मी आता हलवून घेते, त्याला परतून घेते आणि पुन्हा तुम्हाला दाखवते कसं होणार ते मिश्रण. सो थोडंसं मी असं तूप लावून घेतलेलं आहे ताटाला आणि ह्याच्यावरती आपण ते जे केलेलं मिश्रण आहे, हे जे आपलं तयार झालेलं मिश्रण आहे ते त्या ताटावरती आपण टाकणार आहोत, पसरवून घेणार त्या ताटावरती. हे मिश्रण असं मी ताटावरती ओतून घेतलंय, पसरवून घेतलंय. फार गरम आहे, हात लाल लाल झालेला आहे <laughs> पण मजा येते करायला. अशा सुंदरशा मी वड्या करून घेतलेल्या आहेत. त्याचे चाकूने लाईन्स मारून घेतले, म्हणजे जेव्हा सुकेल किंवा थंड होईल तेव्हा आपोआप त्या वड्या सुटतील, कारण खाली आपण तूप ठेवलेलं आहे, लावलेलं आहे. तसंच थोडंसं मिश्रण मी ठेवलंय आणि त्याचे लाडू वळते. एवढंसं मिश्रण मिश्रण मी ठेवलंय, थोडंसं ते गरम करणार, थंड झालंय आणि पुन्हा याचे लाडू वळून घेणार. लाडू झाल्यावरती पुन्हा आपण बघूया कसे झालेत ते. तर मगाशी जे आपण वड्या केल्या होत्या, म्हणजे चिक्की केली होती सॉरी, त्या चिक्की आता अशी आपण त्याच्यात परत वेगळ्या करून घेतल्या, जे आपण कापून ठेवल्या होत्या तसं आता वेगळे मस्त पीसेस करून घेतलेले आहेत. मस्त एवढी जाड सुंदर टेस्ट खूप अप्रतिम झालेली आहे. सो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, तोंडावर पण बोलताय, मागे सुद्धा गोड गोड बोला. सो मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या तुम्हा सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या. लव्ह you आणि असंच प्रेम करत राहा. बाय.